राज्यातील शेतकऱ्यांसाठी ठळक आणि झटपट बातम्या. गर्दी आणि वाहतूक व्यवस्थापनात स्मार्ट असतील. उत्तराखंडमधील चारधाम अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज होत आहेत. ऑक्सिजनची कमतरतावर तीव्र थंडीमुळे कंपन्यांना केवळ सहा महिनेच काम शक्य. गरिबीमुळे बहिणीची आत्महत्या, भावाने बेचाळीस हजार महिलांना शिकवले शिवणकाम, फी एक रुपया. एक कोटी बहिणींना आत्मनिर्भर बनवणार तामिळनाडूचे टेलर सेल्वाकुमार. अठरा वर्षांपासून गरीब महिलांना देत आहेत शिवणकामाचे धडे. कोल्हापुरात टीएटी पेपर फोडण्याच्या तयारीत असलेले नऊ जण ताब्यात, शिक्षकही सहभागी. ताब्यात घेतलेले सर्वजण कागल आणि राधानगरी तालुक्यातील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हद्दीत तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही, राज्य शासनाचा निर्णय, महसूल विभागाकडून कार्यपद्धती प्रसिद्ध. ज्यांची नावे इतर हक्कात नोंदवून तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार असा शिरा मारला गेला होता, त्यांची नावं आता इतर हक्कातून काढून थेट सातबारा उतार्यावरील कब्जेदार सदरी नोंदवली जातील. रावणाची लंका अहंकारामुळे जळाली, एकाधिकारशाही मोडून काढणार, नाराजी नाटकानंतर एकनाथ शिंदेने भाजपला आव्हान. त्यांच्या नाराजी नाटकानंतर त्यांनी हे वक्तव्य केल्यामुळे त्यांनी भाजपवर तर टीका केली नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सोलापूर जिल्ह्यात खडून गेलेल्या जमिनीचा मोबदला जानेवारीत, गाळासाठी तलावातील पाणी आटण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यात पूर आणि अतिवृष्टीने खडून गेलेल्या जमिनीला बातीला भराव घालण्यासाठी जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागणार असून तलावातील पाणी आटल्यानंतरच गाळ उपसा करता येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना यंदाच्या रब्बी आणि उन्हाळी हंगामातील पिकांसाठी मुकावी लागेल. दहावी पास वित्तमंत्र्यांमुळेच महाराष्ट्राची विल्हेवाट, अंजली दमानिया यांची अजित पवारांवर घणाघाती टीका, शीतल तेजवानीच्या व्यवहाराच्या चौकशीची मागणी केली. बिबट्यांच्या जन्मनियंत्रणासाठी केंद्राचा पायलट प्रकल्प मंजूर, आमदार अमोल खताळ यांची माहिती, पाच मादी बिबट्यांवर अभ्यासासाठी मान्यता. राज्यात डिसेंबर जानेवारीत देखील थंडीची हुडहुडी, तीव्र शीतलहरी येणार, चार दिवस पावसाचाही हवामान तज्ज्ञांचा अंदाज. राज्यात यावर्षी हिवाळी सर्वसाधारणपणे सरासरीपेक्षा जास्त थंड राहील, पण अधूनमधून अचानक पावसाच्या सरी देखील कोसळतील असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. शनिवारी तारीख बावीस पासून यंदा थंडी काहीसा ब्रेक घेणार असून डिसेंबर जानेवारीमध्ये पॉवरफुल एंट्री करेल.
नुकसानीचे नऊशे तीन कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा करण्यात आलेले आहे. डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडून माहिती देण्यात आली. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये व इतर जिल्ह्यांमध्ये ग्रीव्हन्स ट्रेक नोंदणीसाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे. खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला हा जानेवारीमध्ये मिळणार. गाळासाठी तलावातील पाणी आटण्याची शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे.
शेतकरी ओळखपत्र दुरुस्ती आता तलाठीकडे होणार. दक्षिण सोलापूरमधील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची ग्रीव्हन्स टेकमध्ये नोंदणी करण्यात आली. ताकारी योजनेच्या आवर्तनाची अनिश्चितता, शेतकरी संतप्त झालेले असून अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक होते दुर्लक्ष ठरून आवर्तन देण्याची मागणी केली जाते. केळीसाठी प्रति किलो केवळ दोन ते तीन रुपयांचा भाव मिळतोय. केळीचे दर घसरल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडलेत. गेल्या तीन चार वर्षातील सर्वात कमी दर मिळतोय. टीईटीमुळे शिक्षकांची आता धाकधूक वाढलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज चौतीस केंद्रामध्ये एकवीस हजार परीक्षार्थी देणार परीक्षा. रोहित्रा दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. शेतीचे अनेक रोहित्र नादुरुस्त असल्याने रबी पिकांना पाणी देण्यासाठी अडचणी निर्माण होत आहे. रांजणी परिसरामध्ये शेतीपंपाच्या विजेचा प्रश्न मार्गी लागलेला असून दिवसा वीज मिळणार. अक्षय कार्डिले यांच्या प्रयत्नांना यश आलेले आहे. रोजंदार कामगार प्रचारामध्ये शेतीकामासाठी मजूर मिळेना. नगर परिषद निवडणुकीमुळे मजुरांना आले सुगीचे दिवस. नेवासा परिसरामध्ये सुद्धा खरीपाची वाट लागलेली असून आता रब्बीच्या आशा सुद्धा दुसर झालेल्या आहेत. मजुरांची करावी लागते मिनतवारी. भांडवल बाजाराची पाच वर्षामध्ये विक्रमी निधी उभारणार. दोन हजार वीस ते पंचवीस दरम्यान आयपीओद्वारे पाच हजार तीनशे चौऱ्याण्णव अब्ज रुपये निधी, दोन हजार सव्वीस मध्ये वीस अब्ज डॉलरचा आयपीओ. कांदा दरामध्ये घसरण सुरूच असून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहे. उन्हाळ सरासरी कांदाचा प्रति क्विंटल पंधराशे रुपये दर तर लाल कांदा तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. शासनाची स्मार्ट नगररचना परियोजना अखेर डब्यामध्ये. या क्षेत्रामध्ये नवीन अभ्यासन मंजुरीचा मार्ग मोकळा झालेला आहे. साठ लाख रुपयांचे वीज बिल थकलेले असून त्र्यंबकचा पाणीपुरवठा हा विस्कळीत झालेला आहे. त्र्यंबकेश्वरला नागरिकांसह भाविकांची होते गैरसोय. डिसेंबर जानेवारीमध्ये सुद्धा भरणार थंडीची हुडहुडी, तीव्र शीतलहरी येणार. चार दिवस पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पावणांची लंका सुद्धा अहंकारामुळे जळाली. एका अधिकारशाही मोडून काढणार नारांच्या नाट्यानंतर एकनाथ शिंदेचे भाजपाला करण्यात आले आव्हान. पाच महिन्यामध्ये हळदीची ऐंशी हजार टन निर्यात झालेली असून निर्यातीची गती वाढल्यामुळे दरामध्ये सुद्धा झाली वाढ. ऊस उत्पादकता वाढीमध्ये याचे मोठे योगदान आहे असून विवेक भोईटे यांच्याकडून माहिती देण्यात आली. ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शन अस्थिरतेमुळे पपई रोपांच्या दरामध्ये घसरण झालेली असून आता वाणासाठी पंधरा नंबरला पसंती मिळते.